ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रविराज ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि रविराज ॲक्टिव्ह झाले नाही तर त्यांनी मधुभाऊंचा सपोर्ट घेत आता खूप मोठ्या गोष्टीचा गौप्यस्फोट केलेला आहे. काय झालं ते आता या भागात पाहू. आता सायली आपली चौकशी करत आहे. आता मैनावती आणि सदाशिव यांना कळलेलं असतं. मैनावती आणि सदाशिव यांना समजत नाही की आपली सायली एवढी चौकशी का करत आहे आणि का तिला गरज आहे एवढी चौकशी करायची. तेव्हा सदाशिव बोलतो, ही आपली खरंच मुलगी आहे ना? मला वाटत नाही, कारण की ही आपली मुलगी असेल. तेव्हा ही लहानपणी असती तेव्हा ही चोऱ्या माऱ्या करायची आणि आता ही एकदम साधी आणि सिंपल वागते आणि आता हिच्याकडे करोडोची मालमत्ता आहे आणि एक तरी पण ती आता याच्यातून एक दमडा पण द्यायला बघत नाही. मैनावती बोलते, ती नुसती आश्रम आश्रम करते आणि मी बोलत आणि बोलते की मी आश्रमात आले होते, आश्रमात आले होते आणि हा मधुकर पाटील कोण आहे? तेव्हा सदाशिव बोलतो, ज्याच्याकडे लहानाची मोठी झाली तो मधुभाऊ आणि तो सध्या कोमात आहे आणि तो म्हातारडा कोमातनं बाहेर यायच्या आधी आपल्या इकडनं आपल्याला इथून काढता पाय घ्यायला पाहिजे आणि इकडचा पैसा लत्ता थोडाफार लंपास केला पाहिजे. सदाशिव भाऊ बोलतो की आपल्याला इकडनं काढता पाय काढायचाच आहे, पण इथनं चोरी केल्याशिवाय इथनं आपण जायचं नाही. तेव्हा मैनावती बोलते, हो. ते रविराज प्रतिमाला सांगतात की अर्जुन तिची सायलीची साथ देत नाही म्हणून हे सगळं होत आहे. रविराज बोलतात की मी सायलीला न्याय मिळवून देणार आहे आणि रविराज प्रतिमाला सांगतात की मी सायलीच्या शाळेत जाणार आणि तिची तिथनं माहिती काढणार. आणि अर्जुनकडनं ते फोन नंबर घेतात आणि सायलीच्या शाळेत ते फोन लावतात आणि बोलतात की मला तुमच्याकडनं सायलीची आणि तिच्या बहिणीची माहिती घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविराज सायलीच्या शाळेत जातात आणि त्यांच्यासमोर तिथे सायलीच्या आणि प्रियाचे फाईल ठेवली जाते. त्याच्यामध्ये सायलीच्या लहानपणीच्या फोटोच्या जागी नागराजने दिलेला एक फोटो लावण्यात आलेला असतो आणि प्रियाच्या फोटोसमोर तन्वीचा फोटो लावण्यात आलेला असतो. रविराज तो फोटो पाहतात, पण रविराज फोटो पाहत असताना त्यांना वाटत असतं की काहीतरी घोळ आहे. फाईल 20 वर्षापूर्वीची आहे आणि हे फोटो आताचे का दिसत आहेत? आणि रविराज इथे ठरवतात की आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर आपल्याला उलटा गेम खेळला पाहिजे. रविराज घरी येतात आणि प्रतिमाला सांगतात की तिथे मी गेलो होतो पण काहीतरी घोळ आहे. ते सांगायला लागतात की ती फाईल खूप जुनी आहे पण ते फोटो आताचे वाटत आहेत, जसे काय फोटो ते आताच कोणी लावलेले आहेत. तेव्हा रविराज सांगायला लागतात की ह्याच्यामध्ये कोणतरी आहे, ते हे सगळं करत आहे. तेव्हा प्रतिमा सांगायला लागते की तुम्हाला जोपर्यंत सगळ्या गोष्टी कळत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीचं कोणाला सांगू नका. आणि आता रविराज खूप मोठा डाव खेळणार असतात. ते रविराज अर्जुनला सांगतात की तू सदाशिव आणि मैनावतीला इथे कसा घेऊन आलास? तर इथे अर्जुन सांगायला लागतो की मला कळलं होते हे सायलीचे आई वडील, म्हणून मी ह्यांना इथे घेऊन आलो. तर इथे रविराज सांगायला लागतात, मी मधुभाऊंना भेटलो होता, त्यांच्याकडनं मला आता काय माहिती कळली की काहीतरी वेगळीच आहे. तर इथे मैनावती सांगायला लागते, कोणती माहिती तुम्हाला कळली? तो इथे सदाशिव सांगायला लागतो की तुम्हाला काय सांगायचं? तर इथे रविराज सांगायला लागतात की तुमची मुलगी किती वर्षाची असताना ती गुम झाली. रविराज सांगायला लागतात की मी मधुभाऊंना भेटून आलो आणि ते आता बरे होत आहेत. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सायलीचा त्या मुलीचा अपघात झाला होता आणि त्यानंतर ती तिथे आली होती. तेव्हा रविराज सांगतात की तुमच्या मुलीचा तर अपघात झाला नाही आणि हे कसं काय घडलं? ते नागराजला काय समजत नाही की भाऊ काय गेम खेळतो. तेव्हा इथे सदाशिव भाऊ बोलतो की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना, ती 5 वर्षाची असतानाच गेली होती. तेव्हा मैनावती सांगायला लागतात की ती 5 वर्षाची असताना गेली आणि त्यानंतर तिचा अपघात झाला असेल. तेव्हा इथे रविराज सांगायला लागतात की काय नाही असं घडलं. तेव्हा रविराज सांगायला लागतात की तुमची मुलगी तर बालसुधारगृहामधनं गेली होती. तेव्हा मैनावती बोलते की गेली असेल काय माहीत. तेव्हा रविराज सांगायला लागतात की बालसुधारगृहामधनं ती गुलाबबाईकडे गेली असेल का? तेव्हा इथे मैनावती सांगायला लागते की कोण गुलाबबाई, आम्ही नाही तिला ओळखत. त्याच टायमाला सदाशिव मैनावतीला सांगायला लागतो, काय विसरलीस, तीच ती ना गुलाबबाई आपल्या नात्यातली, आपण तिला दिलं होतं ना सायलीला, आपणच तिच्याकडे सायलीला दिलं होतं ना, विसरलीस? पण त्यांना माहीत नसतं की रविराजांनी त्यांना चांगलाच बोलण्यामध्ये अडकवलेलं असतं. आणि तेव्हा इथे मैनावती सांगायला लागतं की काय साहेब, हीच तर आमची सायली मुलगी. पण त्याच टायमाला मैनावतीचा बोलता बोलता तोल जातो आणि ती सांगायला लागतो की काय साहेब, आम्हीच तिला 5,000 रुपयात विकली होती, आम्हाला हिला पोसायला जड जात होतं, त्या गुलाबबाईला विचारा. त्याच टायमाला मैनावती सांगायला लागतं की तुला सगळे त्रास देतात आणि हे आम्हाला इथे त्रास देतात, आम्ही विकली होती तुला, पण आम्हाला इथे पैशाची गरज होती ना. पण त्याच टायमाला रविराज पेटून उठतात आणि सदाशिव भाऊ मैनावतीला सांगायला लागतात जरा गप्प बस ना. त्याच टायमाला सदाशिव भाऊ बोलायला लागतात प्लीज भाऊ, आम्ही आमच्या मुलीला विकलं होतं. आणि त्या टायमाला आता सर्व प्रकार आता सगळ्यांच्या समोर आलेला असतो आणि आता रविराज पेटून उठतात आणि बोलतात की ते पोलिसांना फोन करतात आणि पोलिसांना बोलवतात आणि बोलतात पकडा यांना. आणि तेव्हाच सदाशिव आणि मैनावती बोलायला लागते की आम्ही काय केलं. रविराज बोलतात की 5 वर्षाची असताना तुम्ही तुमच्या मुलीला विकलं, पहिला हा तुमचा गुन्हा. आणि दुसरा गुन्हा म्हणजे सायली तुमची मुलगी नसताना तुम्ही इथे आलात. आणि तिसरा गुन्हा म्हणजे या घरात तुम्ही चोरी करण्याचा प्रयत्न केलात. आणि रविराज सांगायला लागतात की मला मुळातच वाटत नाही की तुम्ही सायलीचे आईवडील असाल. आणि रविराज सांगायला लागतात की मी मधुभाऊंना काय भेटलो नव्हतो, तू त्यांची मुलगी नसून त्यांची मुलगी ही प्रिया आहे, कारण की मी शाळेत गेलो होतो, तिकडे गेल्यानंतर मला बदललेल्या फोटोमुळे आता सगळं समजलेलं आहे. ते रविराज पोलिसांना बोलून आल्यानंतर ते पोलिसांना सांगतात की आता त्यांना अटक करा आणि हिच्या बबली या प्रिया या मुलीला पण तुम्ही अटक करा. पण इथे मैनावती आणि सदाशिव भाऊ बोलतात की आम्ही आमच्या मुलीला विकलं, पण आम्हाला इथे यायचं नव्हतं, पण आम्हाला इथे यायचं नव्हतं, आम्हाला इथे जाऊया कोणी आणलं. आता हे रविराजांनी सगळं गौप्यस्फोट फोडत आता या लोकांची आता तुरुंगात हकलपट्टी केलेली आहे. आणि आता पुढे काय होणार पाहणे रंजकच होणार आहे.